परंतु मला वाटतं की त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही.
अनेक अनेक
ठाकरे यांनी परवा जे वक्तव्य केलं एकत्र येण्यासंदर्भात, तुमचे बंधू आहेत, काय सांगाल, तुमची
वेगळा विषय. अनेकदा
सॉरी,
काय भूमिका आहे, मनसेची भूमिका सध्या काय आहे याच्या संदर्भात चर्चा सुरू आहे?
माझी भूमिका एवढंच आहे, तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार. पण मी 2014ला 17ला बघितलं आहे, 2014-17 सोडा, मी कोविड काळात बघितलं आहे, जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे भीषण एक आजार आला आहे आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं आहे फोन कॉल. तर मला वाटतं की त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावं. हे मीडियासमोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही.
अनेक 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 कौटुंबिक.
सर, मीडिया समोर सगळ्या गोष्टी मीडिया समोर बोलल्या जातात.
तुमची ही मनापासून इच्छा आहे एकत्र आले पाहिजे?
कुठे ना कुठे प्रस्ताव जो असतो, जो लेटर असतो, प्रस्ताव असतो, एकमेकाला भेटणं असतं. कारण एकीकडे वक्तव्य राजसाहेबांनी जे केलं ते इंटरव्ह्यूमध्ये केलेलं
नाही, मला वाटतं त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात.
ते होताना दिसत नाही का तुम्हाला?
त्याच्यामुळे मी तुमच्यासमोर येऊन काही होणार नाही आहे. आणि हे जे येतोय ते कशासाठी येतोय तुम्हाला पण माहिती आहे की जे बोलतायत सकाळी उठून ते कोणाला फसवताय तुम्ही? मग ते दोन भाऊ आहेत, ते बोलतील ना एकत्र.
तुमची
यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा
जे यायचं
मनापासून इच्छा आहे?
का मग? यावेळी पुढाकार त्यांनी घ्यावा का?
कोणीही घ्यावा, मी नाही घेऊ शकत.
अमितजी, जे विरोधक आहेत ते असं म्हणतायत की जो दोन्ही ठाकरे जरी एकत्र आले तरी आमच्या किंवा इतर पक्षावर कोणताही परिणाम होणार नाही, शून्य आहे. कसं पाहता?
नाही, मी जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत मी त्याच्यावर वक्तव्य करणार नाही.
मग तुमची इच्छा आहे का एकत्र यायला?
तुमची काय इच्छा आहे?
पत्रकारांची इच्छा नाही सांगू शकत.
तुमची इच्छाच नाही आहे.
पत्रकार कसं काय इच्छा सांगू शकत?
मग माझी राजसाहेबांची जी इच्छा आहे ती माझी इच्छा आहे. Thank you.